भगीरथी पतसंस्थेची रौप्य महोत्सवी सर्वसाधारण सभा संपन्न झाली. आपला विश्वास हाच भगीरथी पतसंस्थेचा श्वास हे ब्रीद वाक्य घेऊन शून्यातून सुरू झालेली हडपसर येथील ही पतसंस्था गेली पंचवीस वर्ष तालुका हवेली कार्यक्षेत्रात मोठ्या विश्वासाने प्रगती करत आहे. संख्येने लेखापरीक्षण वर्ग अ चा दर्जा सातत्याने मिळवलेली ही पतसंस्था आहे. संस्थेची सभासद संख्या यावर्षी सोळाशे बत्तीस झाली असून संस्थेकडे ठेवी सहा कोटी चव्वेचाळीस लाख बासष्ट हजार एक्क्याण्णव रुपयांची आहेत. संस्थेची कर्ज सहा कोटी सत्तेचाळीस लाखापर्यंत आहेत. बाकी संस्थेला चालू आर्थिक वर्षात ब्याण्णव लाख नव्वद हजार सहाशे एक्केचाळीस रुपये उत्पन्न झाले असून नफा एक्केचाळीस लाख त्र्याऐंशी हजार आठशे तीन रुपयाचा झालेला आहे. यावर्षी सभासदांना लाभांश दहा टक्के संस्थेचे विद्यमान अध्यक्ष शिवाजी डोंबे यांनी घोषित केला असून प्रत्येकाला रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आकर्षक भेटवस्तू देण्यात आली आहे. संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Swanand hall, D P road, handball stadium समोर हडपसर पुणे येथे सभासदांच्या उपस्थितीत संपन्न झाली. सर्वसाधारण सभेसाठी मंचावर पतसंस्थेचे विद्यमान अध्यक्ष शिवाजी डोंबे, उपाध्यक्ष पोपट पाटील, संस्थापकीय संचालक प्रदीप सेठ गोगावले, वामन जाधव, विनोद अष्टुळ, सरोजिनी पाटील, संदीप डोंबाळे, रवींद्र बहिरट, संतोष देशमुख, गोरख शिंदे, गायत्री कामथे, रवींद्र सातकर आणि नवनाथ सेंडकर उपस्थित होते. यावेळी संस्थापक संचालक विनोद अष्टुळ यांचा सहकार भारती जिल्हा प्रकोष्ठ सहप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल संचालिका गायत्री कामथे यांना पुणे मनपा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच दहावी बारावी आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल सभासद पाल्यांचे सन्मानचिन्ह देऊन कौतुक करण्यात आले. सर्वसाधारण सभेचे सूत्रसंचालन प्रदीप भापकर यांनी तर उपस्थित कर्मचारी वृंद, सभासद बंधू भगिनी आणि इतर मान्यवरांचे आभार संस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष पोपट पाटील यांनी व्यक्त केले.